एखादा आपण स्टॉक घेतो, मग तो वरती जातो किंवा खाली जातो. वरती गेला की आपल्याला खूप बरं वाटत असतं, खाली गेला की मग मात्र आपण विचार करत असतो की आता आपलं काहीतरी चुकलेलं आहे. त्याच्यानंतर मार्केट अप जातं, पण तोपर्यंत आपण विकलेला असतो आणि मग आपण स्वतःला म्हणतो की नशीब माझं नाही, नशीब मार्केटचं होतं. आज अशाच पद्धतीनं आपण बघणार आहोत एंट्री आणि एक्झिट कुठे पडलेल्या मार्केटमध्ये कुठे बाय करायचं आणि कुठं सेल करायचं, हा प्रकार आपण शिकलेलो आहे. पण आता आज मी परत तुम्हाला करून दाखवतोय की आता खरोखर पडलेलं मार्केट आहे तर मी काय करणार आहे. नमस्कार, equity bajar शेअर मार्केट अकॅडमीमध्ये सर्वांचं स्वागत. बघणार आहोत आपण मार्केट पडल्याच्या नंतर कोणत्या स्टाईलने आपण अनालिसिस करायचं. त्याच्यामध्ये पण स्टाईल आलेली आहे. कोणती स्टाईल? प्रत्येक वेळी वेगळी स्टाईल असते. कोणी RSI बघतं, कोणी मुव्हिंग ॲव्हरेज बघतं, कोणी प्राइस ॲक्शन बघतं, कोणी डेली वीकली मंथली हायला बाय करतं. काही ना काही अनालिसिस चालत असतं, काही ना काही न्यूज चालत असतात, त्याच्यावरती आपण पैसे कमवतो. पण आता अशा मार्केटमध्ये ना न्यूज काम करत ना काय, पण एकच काम होऊ शकतं, ते काम म्हणजे पडलेल्या मार्केटमध्ये घ्यायचं कुठे आणि विकायचं कुठे. चार्टवर जाण्या अगोदर जरा बोलू इच्छितोय की बरेच जण आपले व्हिडिओ बघत असतात, कधी लाईक करतात, कधी लाईक करायला विसरतात, काही जण सबस्क्राईब करायला विसरतात. चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, असेच नवीन नवीन कंटेंट येत असतात, तुम्ही बघू शकता, शिकू शकता. जाऊया चार्टवरती. बऱ्याच जणांचा उत्सुकतेचा विषय, बाय कुठे करायचं आणि सेल कुठे करायचं. आपण चार्टवरती आलेलो आहोत. चार्टवरती मी निफ्टी इंडायसेस लावलेला आहे आणि नेहमीप्रमाणे जशी आपण एक स्ट्रॅटेजी बघितली होती मुव्हिंग ॲव्हरेज, आणि त्याच्यानंतर त्या मुव्हिंग ॲव्हरेजला आपण केलं होतं 200 डे. ओके, एक झालं. त्याच्यानंतर अजून एक आपण लावलं होतं RSI. Okay, RSI आपण काय करतो, जर का RSI 30च्या खाली गेला असेल तर ओव्हरसोल्ड विचार करतो आणि तिथून बाय करायचा प्रयत्न करतो. पण प्रत्येक वेळी ते सक्सेस होत नाही. त्यावेळी तुम्हाला एखादा पॅटर्न बनावा लागतो किंवा 200चं मुव्हिंग ॲव्हरेज आहे त्याच्या आजूबाजूला किंवा त्याच्या वरती क्लोज असायला पाहिजे असतं आणि मग तिथे आम्ही बाय करत असतो. तर अशाच पद्धतीनं ज्या ज्या वेळी ज्या ज्या स्टॉकमध्ये असं झालं असेल त्या त्यावेळी खूप चांगल्या पद्धतीनं आपल्याला पैसे मिळालेले असतील आणि कधी मिळालेले नसतील. पण त्याच्यामध्ये सुद्धा रिस्क मॅनेज करणं कधीही गरजेचं असतं. समजा तुम्ही त्यातून सुद्धा एक 4 स्टॉक घेतले, त्यातला एक लॉस झाला तरी चालतो, मार्केट आहे, लॉस होणारच, पण त्याला आपण मॅनेज केलेलं असतं. एक लॉस गेला तरी आपले 3 प्रॉफिटमध्ये आलेले असतात. मग हे करायचं कसं? त्याच्यासाठी आपल्या 12 महिने 12 व्हिडिओच्या एक प्लेलिस्टमध्ये 5 व्हिडिओ आहेत. पहिले 1 2 3 4 5 ते पाचीच्या पाचही व्हिडिओ तुम्ही बघून घ्या आणि ती प्लेलिस्ट तुम्हाला मी इथे आय बटनला देतो. पुढे जाऊन बघूया. चार्टवरती मी इथे मुव्हिंग अव्हरेज लावलेला आहे 200चा आणि RSI सुद्धा लावलेला आहे. इथे बघा मुव्हिंग अव्हरेज 200च्या खाली इंडायसेस आलेला आहे आपलं आणि RSI जो आहे हा ओव्हरसोल्ड झालेला नाही. थोडा ओव्हरसोल्ड होऊ द्या आणि मग इथे हळूहळू आपण 200च्या वरती मार्केट आल्याच्या नंतर बाय करायचा प्रयत्न करूया. तोपर्यंत निफ्टी निगेटिव्हच आहे. मग बाय कुणाला करायचं मिळेल ते पण बघू. माझ्याकडे अशा बऱ्याचशा लिस्ट आहेत. त्या लिस्टमध्ये बघा पहिलं अशोक लेलँड. अशोक लेलँड आता इथे बघू शकता तुम्ही, इथे 200 मुव्हिंग ॲव्हरेजच्या खाली आला होता, पण इथे RSI oversold नव्हता, बाय करू शकत नव्हतो. इथे 200च्या वरती होतं, इथं RSI ओव्हरसोल्डच्या बाजूला होता, म्हणजे इथं आपण बाय करू शकत होतो. आता इथं बाय झालं, इथून किती पैसे मिळाले आपल्याला? जवळजवळ 10 ते 11% मिळालेले आहे. त्याच्यानंतर काय झालं, पुन्हा इथे हे वरती जाणार आहे, पण मला RSI oversold असेल तरच मी बाय करणार आहे, तोपर्यंत बाय करणार नाही, हे माझ्यासाठी सांगतो. तुम्ही सुद्धा तुमच्या पद्धतीने अनालिसिस करत चला. पुढे मी बजाज ऑटोला बघितलं. आता इथे 200च्या वरती पण नाही आणि ओव्हरसोल्ड सुद्धा नाही. आता असे बरेचसे स्टॉक मी शोधणार आहे. बघायचं इथे ओव्हरसोल्ड आहे का, तर नाही. RSI oversold आहे, पण 200च्या वरती जायला भारत फोर्ज खूप लांब आहे. तर इथे बघूया बरेचसे स्टॉक आहेत इथे. ओके, आयशर मोटर भेटतो. इथे बघा आयशर मोटर ओव्हरसोल्डच्या तयारीमध्ये आहे आणि ओव्हरसोल्ड नंतर 200च्या मुव्हिंग ॲव्हरेजच्या खाली सुद्धा यायला तयारीत आहे. समजा इथून ओव्हरसोल्ड होईल आणि त्याच्यानंतर इथे बघा काय होणार आहे, इथे ओव्हरसोल्ड होईल आणि मग ते वरती येईल, त्यावेळी इथं स्टॉक सुद्धा असा खाली येऊन परत वरती जाईल. म्हणजे बघा 200च्या मुव्हिंग ॲव्हरेजच्या खाली क्लोज करत नाही. ज्यावेळी तो वरती जाईल तर आपण इथे एक एंट्री मारू शकतो. आता म्हणजे इथे एंट्री काय येणार बघा, ही जी एंट्री आहे तर 4800च्या आजूबाजूला कुठेही येऊ शकते. ज्या दिवशी येईल त्या दिवशी, ज्या दिवशी व्हिडिओ तुम्हाला मिळणार त्या दिवशी तुम्ही असं चेक करायचं आणि बघायचं की कोणता स्टॉक कुठे गेलेला आहे आणि RSI किती आहे, त्यानंतर तुम्ही ते बाय करू शकताय. पण अनालिसिस करून, जसं मी करतोय, आणि हे बाय करा असं मी काही कुणाला सांगतच नाही, कारण ते प्रत्येकावरती अवलंबून असेल तुम्ही काय बाय करणार आहात. एवढा मोठा स्टॉक बाय करताना सुद्धा प्रत्येकाला असं वाटतं की सर खूप मोठे स्टॉक आहेत, तुम्ही छोटे छोटे स्टॉक सुद्धा बघू शकता. त्याच्यानंतर MM ज्यावेळी 200ला येईल त्यावेळी ते जर का ह्या ओव्हरसोल्ड झाला समजायचं, इथे आपल्याला बघायचंय दिसतंय, ज्यावेळी इथून खाली येईल जवळजवळ 2850च्या आसपास, नंतर तोपर्यंत ओव्हरसोल्ड होईल, तिथून आम्ही हा बाय करायचा प्रयत्न करू आणि त्या पद्धतीने आपल्याला तो पुन्हा वरती जाणार. इथे बघा, प्रत्येक वेळी ओव्हरसोल्ड झाल्यानंतर हा परत इथे बघा ओव्हरसोल्ड झाला इथे आणि हा वरती गेला, आपण इथं बाय केला. त्या पद्धतीने इथं सुद्धा आपल्याला ओव्हरसोल्डच्या नंतर बाय करायचा आहे. इन्फोसिस आला, इन्फोसिस समजा इथे 200च्या आसपास आला आणि इथे RSI आपल्याला खाली मिळाला ओव्हरसोल्डच्या बाजूला, तर इथे आपण बाय करू शकतो. 2 झाले, डाबर मिळत नाही. आतापर्यंत आपल्याला फक्त 2 स्टॉक मिळालेले आहेत. JSW steel, HDFC bank इथे होता ओव्हरसोल्ड झालेला आणि 200च्या वरती गेला. त्याच्यानंतर इथे आपल्याला बाय मिळालं आणि इथून पैसे किती मिळाले बघा, जवळजवळ 6% आसपास. आणि अजून सुद्धा आपण प्रॉफिटमध्ये आहोत. आणि सुद्धा इथे काय करू शकतो आपण, 200च्या मुव्हिंग ॲव्हरेजवरती एक पॅटर्न बनलाय. समजा या पॅटर्न वरती आपण विचार केला की याच्यावरती ट्रिगर झाला तर आपण इथून वरती सुद्धा परत जाऊ शकतो. असंच आपण अनालिसिस करायचं असतं. इथे बघा, याला ओव्हरसोल्ड होऊ द्या, 200च्या वरती जाऊ द्या, बाय करा. इथे बघा आपल्याला ICICI oversold आहे आणि ओव्हरसोल्डच्या नंतर इथे 200 मुव्हिंग ॲव्हरेजच्या वरती आहे, बरोबर. आता 200 मुव्हिंग ॲव्हरेजच्या वरती आपण इथं समजा बाय केलाय आणि इथे जर का बाय केलाय, आपल्याला आतापर्यंत प्रॉफिट किती मिळाले, जवळजवळ 4% आसपास आणि आपण अजून ट्रेडमध्ये आहोत. त्याच्यानंतर SBI life बघू शकता. त्याच्यानंतर ITC आपल्याला मिळत नाही. म्हणजे असे शोधून शोधून तुम्हाला आतापर्यंत 3 स्टॉक मिळालेले आहेत. याच्यानंतर अजून बघू, अजून सुद्धा आपल्याला काहीही मिळत नाही. तर अशा पद्धतीनं आपल्याला ओव्हरसोल्ड मध्ये RSI मिळालेले स्टॉक जर का 200 मुव्हिंग ॲव्हरेजच्या वरती जर का गेले तर आपण बाय करून पैसे कमवायचा प्रयत्न करत असतो. अशा स्ट्रॅटेजीवरती मी काम करत असतो. तुम्ही सुद्धा अशा स्ट्रॅटेजीवरती काम करू शकता. तुम्ही तुमच्या पद्धतीने अनालिसिस करून याच्या पुढे आमच्या बरोबर जॉईंट व्हायचं असेल तर टेलिग्रामची लिंक तुम्हाला हवी असेल तर व्हॉट्सअपला आमच्या हाय करायचं, समोर नंबर दिसतो, तिथे तुम्हाला 2 लिंक येतील, त्या लिंकवरती जॉईंट व्हायचं. जॉईंट झाल्याच्या नंतर तिथे एखादा ट्रेड येतो, त्याच्यानंतर डेली येतो किंवा एक व्हिडिओ येतो, त्या व्हिडिओच्या मधून सुद्धा सांगितलेलं असतं की आपण अनालिसिस कसं करायचं. त्या पद्धतीने तुम्ही आमच्या बरोबर जॉईंट होऊ शकता. आमचे कोर्स सुद्धा असतात. तुम्हालाही कोर्स करायचा असेल, मार्केट शिकायचं असेल तर समोर दिसणाऱ्या नंबरवरती तुम्ही हाय करा किंवा कॉल करा, तुम्हाला सर्व माहिती दिली जाईल. धन्यवाद.